अ, नमस्ते, मी अक्षय पवार आणि आपल्या कोकणी प्रवासी या व्लॉगिंग चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर फायनली आपण आज guhagarमध्ये पोहोचलो आहोत. सगळीकडे तुम्ही बघू शकता की अ, धामधूम चालू आहे shimga ची आणि आज आपण आलो आहोत anjanvel गावात, जिथे अंजनवेलमध्ये उत्राज काळेश्वरी देवीचं पालखी आणि वेलदूरमधली जाकाई मानाई या दोन देवीच्या पालख्यांची भेट होणार आहे. तर खूप छान असा प्रसंग असतो. समुद्राच्या बाजूला बाजारपेठ आहे यांची, तिथं हा सर्व काही कार्यक्रम आहे तो भेटीगाठीचा होत असतो. तर आपण हा पूर्ण कार्यक्रम शूट करूया आणि बघूया की कशा प्रकारे आपण तुमच्यापर्यंत ह्या वर्षी वेगवेगळ्या प्रकारे shimga चे व्हिडिओज पाठवू शकतो. धन्यवाद.
तेव्हा ती पालखी येते तेव्हा तुला क्लिप देतो ती एक बाईट.
उचलतात दोन्ही उचलून भेटवतात का?
हा, भेटा भेट झाली का ती पालखी इकडे येते.
हा, माझं नाव आर के शशक गरड. मी या वेलदूर ग्रामदेवता जाकाई मानाई आहे त्यांचा अध्यक्ष.
आता आजचा जो कार्यक्रम आहे त्याच्याबद्दल थोडी माहिती द्या.
आज अ, गेल्या टायमाला आपली छोटी भेटाभेट अ, बोललं जातं, म्हणजे तीन बहिणींची भेटाभेट. आणि आजचा जो कार्यक्रम आहे हा मोठा जल्लोष आणि मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. ही आम्ही मोठी भो- भेटाभेट असे म्हणतो. आमच्याच वेलदूर ग्रामदेवता आणि anjanvel ग्रामदेवता उत्राज कालेश्वरी, वेलदूर जाकाई मानाई आणि anjanvel उत्राज कालेश्वरी अशा दोन बहिणींची ही भेटाभेट गाठीभेटी होतात. आणि या गाठीभेटी अ, पूर्वजांपासून वाड वडिलांपासून अ, ही जी प्रथा परंपरा आहे ही आतापर्यंत चालत आली आणि आपण ती नवी या युवा पिढी पुढे नेण्याचा तो प्रयास करत आहोत. आपल्या ह्या पालखीमध्ये या वेलदूर जाकाई मानाई ग्रामदेवते या पालखीमध्ये पाच देव असतात. त्या रवळनाथ या पालखी आपले ठिकाण आहे त्या पाच देवांची नावं आहेत. पाच देव त्याच्यामध्ये काढले जातात. आपला जेव्हा shimga shimga म्हटला की पंचमी, पंचमीच्या पहिल्या दुसऱ्या होळीला आपली पालखी म्हणजे ग्रामदेवता त्याला रूपा उधळणे होतं आणि तिसऱ्या होळीला रूपा लावणे असा प्रकार होतो आणि तिसऱ्या होळीला पालखी मंदिरातून बाहेर काढली जाते.
उचलतात दोन्ही उचलून भेटवतात का?
ती सजावट वगैरे त्या त्या ऋतुप्रमाणे आणि त्या त्या वेळेनुसार ती काढली जाते बाहेर.
हा,
माझा यशवंत सोनू बाईत, उत्तराज काळेश्वरी ग्रामदेवता अंजनवेल, जाकाई मानाई ग्रामदेवता वेलदूर हा दोन पालख्यांची भेटाभेटीचा कार्यक्रम असतो. पौर्णिमेच्या आदल्या दिवशी हा रूढी परंपरेप्रमाणे आणि परंपरेप्रमाणे हा कार्यक्रम होतो. ह्या कार्यक्रमामध्ये दोन्ही गावातली सर्व ग्रामस्थ मंडळी, इतर गावांमधून बाहेरून आलेली सर्व भाविक मंडळी सहभागी होतात. ह्या दोन देवींचं एक नातं आहे. उत्तराज काळेश्वरी ही मोठी बहीण आणि जाकाई मानाई ही दोन नंबर बहीण. वर्षातून दोन बहिणीची भेटाभेट होते. जाकाई मानाई ही वेलदूर गावातून अंजनवेलला येते आपल्या मोठ्या बहिणीला भेटण्यासाठी. काटखेळी हा पारंपरिक सांस्कृतिक कार्यक्रम आहे अंजनवेलचा आणि तो ग्रामदेवता उत्तराज काळेश्वरीशी निगडीत आहे. आणि काटखेळी हा कार्यक्रम होतो दोन देवींची भेटाभेट झाल्यानंतर. त्यानंतर तमाशा तमाशा हा एक कार्यक्रम आहे. तो कार्यक्रम तमाशाचाही कार्यक्रम होतो. हजारो लोक ह्या कार्यक्रमामध्ये सहभागी होतात. ह्या कार्यक्रमामध्ये पारंपरिक पद्धतीने ह्या दोन्ही गावांच्या सांस्कृतिक परंपरेप्रमाणे हा कार्यक्रम होतो आणि शांततेत, आनंदात, कोणत्याही प्रकारचा वादविवाद, भांडणतंटा न होता सर्व जाती धर्माचे ग्रामस्थ याच्यामध्ये सहभागी होतात आणि शांततेत कार्यक्रम होतो.
आकाशला पालनाच्या तुरा आकाशला पालनार, आधी जलामला बाहेर सेना आधी जलामला बाळूरा. मंगल मासा बलाची माय, मंगल मासा बलाची माय, माय पोहायला मिलस नाय, माय पोहायला मिलस नाय. बंद तोला जाय रे सेना, बंद तोला जाईर, तिंडोल्याचा तरू करा हो तिंडोल्याचा तरूर. एकान केलतो एकान बोल, एकान केलतो एकान बोल, एकान रुमझुम करीर त्यांना एकान रुमझुम करीर. अलीकडे दुवार पहिलीकडे दुवा, अलीकडे दुवार पहिलीकडे दुवा. मधी जलमतो गायरस कान्या, मधी जलमतो गाईर, आम्ही मारितो गायरस कान्या, आम्ही मारितो गाईर. सावकाश घाई नाही. अशी सदाची चाल गडे, असा मखमला या मला जुवा, असा मखमला या मला जुवा, असा अडवण्याच्या पडावणार, असा अडवण्याच्या पडावणार, असा उतारा या उलकरानी, असा उतारा या उलकरानी, असा उपरला लावले का, असा उपरला लावले का, असा पासपर सवर्णाच्या, असा पासपर सवर्णाच्या, असा बिजलाची माला माझा, असा बिजलाची माला माझा, असा दैन्यानु सांगा, असा दैन्यानु सांगा, असा रागो रामा रागो रामा, असा रागो रामा रागो रामा, असा भोकरीवाल्या रंगणिया, असा भोकरीवाल्या रंगणिया, असा पाणी गेला सोमया, असा पाणी गेला सोमया, असा टिवल्याच्या बोलावरी, असा टिवल्याच्या बोलावरी, असा सारो सार केला, असा सारो सार केला, असा गोपीचंद्र नाचतीला, असा गोपीचंद्र नाचतीला. अशी अकराची गाय झाली, अशी अकराची गाय झाली. असा कायचा भरतार गणू, असा कायचा भरतार गणू. अशी चनकाय चनकाय दोघी, अशी चनकाय चनकाय दोघी. असा मुक्तालाचा मोती पावला, असा मुक्तालाचा मोती पावला. अशी शन्नाची याला पाटी, अशी शन्नाची याला पाटी. अशी सीताराणी रामाची, अशी सीताराणी रामाची. असा अंजनीच्या पुत्र हिरा, असा अंजनीच्या पुत्र हिरा. चला सीतेची सूत करू, चला सीतेची सूत करू, आशियना पकरू. ज्याचा नवर रामाचंदरू, ए ज्याचा नवर रामाचंदरू. ए रामाचंद्रा मोडी पिंजरा, ए रामाचंद्रा मोडी पिंजरा. ए ज्याचा नवर रामाचंदरू, ए ज्याचा नवर रामाचंदरू. ए रामाचंद्रा मोडी पिंजरा, ए रामाचंद्रा मोडी पिंजरा, ए रामाचंद्रा मोडी पिंजरा, ए रामाचंद्रा मोडी पिंजरा, ए रामाचंद्रा मोडी पिंजरा.